तर जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे आणि अ, ज्या गावात मी आता आलेलो आहे अ, त्या गावात तुम्हाला मी पुढचं तर दाखवणारच आहे, पण त्या अगोदर जेवढे काही तरुण मुलं आहेत जे आज अ, नोकरीसाठी धडपड करतायत आणि अयशस्वी जेवढे होऊन निराश होऊन जे लोक काही घरी बसतायत त्यांच्यासाठी हे एक खूप प्रेरणादायी व्हिडिओ ठरणार आहे. मित्रांनो, काय नाव आहे दादा तुझं?
आकाश वानखेडे.
भैया तुझं?
पियुष वानखेडे.
ये इकडे दादा.
हर्षद तायडे.
हे तिघ जण आहेत <clears throat> आणि मी आता रस्त्याच्या कडेने जात होतो. हा रस्ता पण इथे बघा तुम्ही, अ, हाच रस्ता आहे जो गावात खेडेगावात चाललेला आहे. आणि अ, ह्या ठिकाणी मी याच्यासाठी थांबलेलो आहे की एक वय, एक उमेद आणि एक जिद्द कशी असावी आणि ते आपलं वय कुठं गेलं पाहिजे, आपलं जे काही अ, अ, ध्येय जे असतं आपलं अ, साध्य पूर्ण करण्यासाठी जी धडपड सुरू असते ती कशा स्वरूपाची असावी. आज हे तिन्हीची तिन्ही मुलं, भैया शिक्षण काय झालेलं आहे?
मग एम ए झाला.
थर्ड इयरला आहे.
बारावी.
हे तिघं काय करतायत तुम्हाला दाखवणार आहे मी आणि नंतर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
ठीक आहे.
मित्रांनो, हे जे तुम्ही मार्कआउट जे बघताय ना, हे मार्कआउट याचा आहे की हे लोक इथे अ, पोलीस भरतीची तयारी इथे करतायत. म्हणजे आहे का नाही कमाल बघा तुम्ही, कारण इथे ह्या ठिकाणी हे ग्राउंड आहे त्यांचं, अ, शेतामध्येच त्यांनी त्यांच्या अ, गोट्याजवळच, जनावरांच्या गोट्याजवळच त्यांनी हे अ, त्यांचा ग्राउंड तयार केलेला आहे आणि डेली प्रॅक्टिस ते लोक इथं करतायत. आणि हे लोक इथून खेड्यागावातूनच लोक हे अ, आपलं जे छोटंसं ग्राउंड जे तयार केलं आहे त्याच्यामधूनच ते स्वतः शिक्षण घेतात. कुठलीही अकॅडमी वगैरे जॉईन केलेली नाही आहे, पण अकॅडमीपेक्षाही अतिसुंदर असं सगळे अ, जे काही आहे त्यांनी अ, केलेलं आहे ते एकदम उत्तम अशा रीते त्यांनी साध्य केलेलं आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आज वय आहे, अ, शिक्षण सुरू आहे, पण काही लोक निराश होऊन घरी बसतात की आम्हाला हे होत नाही, आम्हाला ते होत नाही. पण जर अशा ह्या मुलाकडे जर बघितलं तर नक्कीच तुम्हाला प्रेरणा मिळेल. कारण अ, कुठेतरी मोकार वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःच्या करिअरकडे लक्ष जर दिलं तर करिअर तुमचं नक्कीच घडू शकते. फक्त मनात जिद्द असायला पाहिजे काहीतरी करण्याची. आता हे जे मुलं करतायत ते आता त्यांनी त्या मैदानामध्ये गोळाफेकसुद्धा त्यांनी ते क- करतायत. त्यांनी गोळासुद्धा तयार केला आहे. गोळा कुठून तयार करून आणला म्हणजे हे? का
गोळा रेडीमेड भेटतो.
रेडीमेड भेटतो ना? मग आता सगळं टोटल तुमचं टोटल आता मला थोडीफार माहिती द्या ना, म्हणजे कशा स्वरूपाचं काय काय करता तुम्ही ते. भैया इकडे आहे थोडा जवळ.
पोलीस भरतीबद्दल का?
हां, म्हणजे नेमकं तुमचं काय सुरू, काय टार्गेट आहे तुमचं?
टार्गेट म्हणजे पोलीस भरतीचं टार्गेट आहे. त्यामध्ये प- आधी फिजिकल आहे. फिजिकलमध्ये शंभर मीटर आहे, सोळाशे मीटर आहे आणि शॉर्टपुट आहे. शॉर्टपुट आठ पॉईंट पाच मीटरला आउट ऑफ आहे. शंभर मीटरला अकरा पॉईंट पन्नास मायक्रो सेकंडला आउट आउट ऑफ आहे आणि सोळाशेला पाच पॉईंट दहा सेकंड आउट ऑफ मार्क आहे. त्यानंतर पेपर होतो शंभर मार्कचा.
पेपर झाल्यावर मेरिट लागते, त्यामध्ये क्वालिफाय झाल्यावर पुढचा हे होतं.
मग आजच्या तरुण मुलांना काय सांगणार तुम्ही, जे लोक आज अ, अ, मोठमोठ्या अकॅडमी ज्या जॉईन करतात आणि अकॅडमी जॉईन करून सुद्धा ते लोक निराश होऊन पुन्हा एकदा त- अ, तो मार्ग भरकटून आपलं काहीतरी दुसरंच करायला लागतात. म्हणजे नेमकं तुम्ही एक आज एक खऱ्या अर्थाने अ, जे लोक आज धडपड करतायत पोलीस भरतीसाठी, मिलिटरी भरतीसाठी, तर ह्याच्यासाठी तुम्ही एक प्रेरणा ठरणार आहात, कारण गाव पातळीवर एवढं मोठं तुम्ही चा सुरू केलेलं आहे, तर काय म्हणाल नेमकं?
अकॅडमीचा विषय असा आहे की म्हणजे पैसे जास्त लागतात आणि तितकं बजेट नाही आमचं, आणि करायचं असलं तर स्वतः पण करू शकतो माणूस, त्यात काही नाही. आता इथे पुरं गवत होतं, आम्ही पुरं क्लीन करलं आहे लहान लहान मुलांना लावून. आणि त्यानंतर विषय असा आहे की रनिंगला पण इकडे जाता आणि अभ्यास पण स्वतःच करून घेता, म्हणजे लेक्चर ऑनलाईन बघून बघून. करायचं असलं तर कुठे पण करतो माणूस, असं थोडं आहे की अकॅडमीच पाहिजे. अकॅडमीचं बजेट नाही बसत ना तितकं.
म्हणजे आपापल्या पर सांगायचं एवढंच आहे मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की जेवढे काही लोक, म्हणजे लोक म्हणण्यापेक्षा जेवढे काही तरुण मुलं आहेत जे आज म्हणताय की आम्ही अकॅडमी जॉईन करू शकत नाही आणि अकॅडमी जरी जॉईन केली घरच्याकडून कसं तरी पैसे वगैरे, ते बाप पैसे कसे देतो हे अ, न बघता आपण मेहनत कसे करतो हे बघणं गरजेचं आहे. कारण आज आपल्या वडिलांनी आपल्याला अकॅडमी जर जॉईन जर करून जर दिली, सर्व सुखसुविधा तिथे भेटतात, पण झिरोतून हिरो होण्याची जी मज्जा आहे ना मित्रांनो, ती खऱ्या अर्थाने हीच आहे. कारण इथे ह्या मुलांनी एक खूप मोठा आदर्श निर्माण केलेला आहे खेड्यागावातून. यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्हाला खूप खूप साऱ्या मी शुभेच्छा देतोय भावी आयुष्यासाठी आणि अ, ईश्वराला परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की ज्या काही तुमच्या मनोकामना आहेत भरती होण्याच्या, त्या सर्वची सर्व पूर्ण व्हावेत. आणि नेक्स्ट टाईम जर आपली भेट झाली तर आप तुम्ही अ, वर्धेमध्ये असाल हेच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अ, तुमचे स्वप्न अ, पूर्ण होतील. पण आ- गावातील जेवढे काही गरीब मुलं आहेत अशा अनेक मुलांना तुम्ही धडा देण्यासाठी तुम्ही एक आदर्श ठराल, ह्याच शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट, अ, जाता जाता एकच ह्या छोट्या भैयाशी मला विचारायचं आहे, तू कधीपासून करतोयस?
बारावी पास.
बारावीपासून करतोयस का?
माझं पोलीस बनायचं ध्येय आहे आणि मी ते होणारच. माझा भाऊ आहे, लहानपणापासूनच त्याच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतो आहे. आता त्याचं वय सोळा आहे. आता त्याचा गोळा पण आउट ऑफ आहे, रनिंग पण आउट ऑफ आहे. हा पण आता यावर्षी लागला आहे, त्याचं पण गोळा आउट ऑफ आहे. सोळाशेला सोळा मार्क घेतो, पेपरला क्वालिफाय होईल. पेपर पण भारी आहे त्याचा. माझा पण आता पेपर चांगला येतो आहे. यावर्षी जॉईन होणार हेच ध्येय आहे आमच्या अंगामध्ये.
तर तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्यासाठी अ, दोन शब्द बोललात आणि अ, तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.
मित्रांनो, मी आता अ, एका खेड्यागावातून जात आहे आणि अ, खेडेगावातून जात असताना तुम्हाला मी अ, माझ्या पाठीमागे बघू शकता ही अ, केळीची बाग आहे आणि ही एकच नाही तर तुम्ही जसं की आता अ, ब्लॉग जसं सुरू झालेला आहे तसं तुम्ही कंटिन्युअसली बघितलेलं असेल की जिकडे बघाल ना तिकडे तुम्हाला केळीचीच बाग दिसेल. हे बघा, सगळी केळीची पिके अ, आहेत. हे बघा, जेवढं शेत आहे ना इकडे केळीचंच अ, पीक घेतलं जातं जास्त प्रमाणात. कापूस, तूर आणि मराठवाड्यामध्ये जे सगळ्यात जास्त आमच्याकडे बीड जिल्ह्यामध्ये अ, कापसाची शेती होती, ती कापसाची शेती अ, ही राजमा, सोयाबीन आल्यापासून म्हणजे बंदच झालं म्हणायचं ते. आणि अ, आत्ता ह्या ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की अ, शेती इकडे भरपूर आहे आणि त्या शेतीमध्ये कापसाचं पीक असेल, अ, त्याच्यानंतर अ, हळद असेल, केळी असेल, तूर असेल, असं पीक इकडे चालू आहे. आणि शेतीची मशागत एवढ्या चांगल्या पद्धतीने हे लोकं करतायत ना, कारण अ, नदीचं पाणी ह्यांना भरपूर आहे. हे बघा, अ, ठिबक इथं प- सोडलेलं आहे असं आणि अ, नदीचं पाणी खूप भरपूर आहे. काजळाच्या डब्बीमध्ये जसं काजळ आहे ना, अगदी त्या उक्तीप्रमाणेच ही शेती आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला काय आवडलेलं आहे माहिती आहे, इकडे स जवळपास पन्नास टक्केच्या वर म्हणजे निम्म सेंद्रिय शेती आहे मित्रांनो. तुम्ही अ, विश्वास करणार नाही, मी माझ्या अक्षरशः डोळ्याने पाहिलेलं आहे. आणि अ, सेंद्रिय शेती इकडे खूप जास्त प्रमाणात लोकं करतात. अ, कदाचित त्यामुळेच ह्या लोकांचं पीक अ, एखाद वेळेला चांगलं येत असेल. आणि अ, इकडे जेवढे काही तरुण मुलं आहेत, वयस्कर असतील, वयोवृद्ध असतील, अ, सगळेचे सगळे लोकं फक्त केळीच्या बागेमध्येच काम करतात. इथे केळीचे जे चिप्स आहेत, केळीचे जो ट्रान्सफर जो होतात केळी, त्याच्यामध्ये ते लोकं एवढे स्वतःला झोकून दिलेलं आहे त्या लोकांनी त्या बिझनेसमध्ये की जवळपास तुम्ही ह्या अ, पूर्ण टप्प्यामध्ये कुठं जरी गेलात तरी तुम्हाला केळीचीच अ, बागायती दिसेल. आणि अ, हे बघा.